खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची खुशखबर. 1 एप्रिलपासून या 5 योजनांचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. तसेच त्यासंबंधीचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता त्या कोणत्या 5 योजना आहेत आता आपण पाहू. तर पहा, याच त्या 5 योजना आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली योजना आहे नमो शेतकरीचा 6वा हप्ता. पहा, नमो शेतकरीचा 6वा हप्ता, बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार होती की हा हप्ता 31 मार्चपूर्वी जमा होणार होता, मात्र तो अजूनही झालेला नाही. तर काही चिंता करायची गरज नाही, आजपासून हप्ता वाटपास सुरुवात झालेली आहे. कारण 31 मार्चच्या अगोदर होणार होता, मात्र बँकांचे भरपूर बँकांवर काम होते, कारण मार्च एंडिंगमध्ये बँकांना इतर कामं पेंडिंग असल्यामुळे तो हप्ता येऊ शकला नव्हता. मात्र आणि काही टेक्निकल प्रॉब्लेमसुद्धा त्याला होते. मात्र आता 2 एप्रिलपासून हा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचं खातं चेक करू शकता. त्यानंतर पीक विमा योजना किती 21 जिल्ह्यामध्ये 2555 कोटी रुपयाचा पीक विमासुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अतिवृष्टी अनुदान जमा होणार. अतिवृष्टीचे अनुदानसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहे आणि ते हेक्टरी 13,000 रुपये अनुदान सरकारनं दिलेले आहे. किती हेक्टरी 13,000 रुपये अनुदान हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला आलेले आहे. असं मॅक्झिमम 2 हेक्टरपर्यंत आलेलं आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना अनुदान हे महिलांसाठीची योजना आहे आणि यामध्ये ज्या महिलांचे पेंडिंग मागच्या जानेवारीपासूनची जी काही पेंडिंग होती त्या जानेवारीपासूनचे संपूर्ण पैसे एप्रिलमध्ये तिन्ही महिन्याचे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीनही महिन्यांचे पैसे जमा होत आहेत. त्यानंतर पाचवी योजनेचे पैसे म्हणजे धान पीक उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये देण्यात येत आहेत. किती? प्रति हेक्टरी 20,000 असं 2 हेक्टरच्या मर्यादेत टोटल 40,000 रुपये दिले जाणार आहेत. तर अशा प्रकारच्या ह्या योजना होत्या. म्हणजे एप्रिल महिन्यांमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटला भरपूर पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.